भारत आणि भूतान या दोन देशांमधील पहिल्या सीमापार रेल्वे जोडणीचा करार झाला असून हा दोन्ही देशांसाठी ऐतिहासिक क्षण ठरला आहे. या प्रकल्पांतर्गत भूतानमधील गेलेफू आणि सामतसे या ठिकाणांपासून भारताच्या कोकराझार आणि बनरहाट येथील रेल्वे नेटवर्कशी जोडणी होणार आहे. सुमारे नव्वद किलोमीटर लांबीच्या या रेल्वे प्रकल्पासाठी चार हजार तेहतीस कोटी रुपये खर्च होणार असून संपूर्ण निधी भारत सरकार पुरवणार आहे. मेक इन इंडिया उपक्रमांतर्गत हा प्रकल्प राबवला जाणार आहे आणि त्यासाठी लागणारे सर्व तंत्रज्ञान व कोचेस भारतातच तयार केली जाणार आहेत. या करारामुळे प्रवासी व मालवाहतूक या दोन्ही क्षेत्रांत मोठी सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. भूतानच्या अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी सीमलेस कनेक्टिव्हिटी महत्त्वाची ठरणार असून भारतीय बंदरांमार्गे होणारी मालवाहतूक अधिक सुरक्षित व जलद होईल. करारानंतर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की भारत हा भूतानचा सर्वात मोठा व्यापार भागीदार असून हा रेल्वे प्रकल्प दोन्ही देशांच्या विकासाला गती देईल. भूतानच्या तेराव्या पंचवार्षिक योजनेसाठी भारताने जाहीर केलेली दहा हजार कोटी रुपयांची मदत आणि हा रेल्वे प्रकल्प यामुळे दोन्ही देशांमधील सांस्कृतिक, विकासात्मक व सुरक्षेचे संबंध अधिक दृढ होतील. करार झाल्याने आता प्रत्यक्ष बांधकामाला गती मिळणार असून या प्रकल्पामुळे दोन्ही देशांतील संपर्काच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे.